येतोय का? येतोय का नाही? आजच्या कार्यक्रमासाठी जो गुणगौरव समारंभ आपण आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि ज्यांची शिक्षण अधिकारी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने ते आपल्या विभागामध्ये काम करतात ते सन्माननीय गुंजाळ साहेब, आपल्या संस्थेचे सचिव ॲडव्होकेट मनोहर चौधरी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी श्री विलास बापू वाघमोडे, तुकारामजी जाधव, सुरेश मेहर, गणपतरावजी भोम, या व्यासपीठावर असलेले अशोकराव इजगुडे, सर्वच सन्मान्य व्यासपीठ, मला माफ करा कारण भली मोठी यादी आणि सगळेच आपले निमंत्रित आहेत. समोर बसलेले सर्व पत्रकार आणि इंदापूर तालुक्यामध्ये एकशे एक माध्यमिक शाळा आहे, त्या एकशे एक माध्यमिक शाळेमधून आलेले सर्व आमचे शिक्षक, मुख्याध्यापक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व आमचे सर्व शिक्षक, एस बी पाटील इंजिनिअरिंग कॉलेजचे सर्व उपस्थित प्रिन्सिपल आणि त्यांचे सर्व सहकारी, शिवाजी एज्युकेशन सोसायटी बावड्याचे उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, मी सर्वप्रथमतः या तिन्ही संस्थेच्या वतीनं आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आज आम्हालाही सर्वांना खूप मनापासून आनंद झालेला आहे की ज्या इंदापूर तालुक्यामध्ये एकोणीसशे बावन्न साली ज्या स्वर्गीय भाऊंच्या प्रतिमेचं पूजन आपण केलं, जे स्वतः भाऊ एकोणीसशे पन्नास साली स्वातंत्र्य मिळाल्याच्या दरम्यानच्या काळामध्ये ते स्वतः बी एल एल बी झाले, बॅरिस्टर झाले आणि आपली स्वतःची वकिलीची प्रॅक्टिस सुद्धा त्या काळामध्ये भाऊंनी सुरू केली.
आणि मग भाऊंचं एक स्वप्न होतं की आपला देश स्वतंत्र झालेला आहे, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जर नव्या पिढीला जर शिक्षण आपण द्यायचं असेल तर गोरगरीब माणसांची मुलं मुली हे शिक्षणामध्ये पुढे आले पाहिजे. म्हणून भाऊंनी ह्या तालुक्यामध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि आज बघता बघता आम्हा सर्वांना मनापासूनचा अभिमान आहे. गुंजाळ साहेब, या तालुक्यामध्ये एक लाख दहा हजार पेक्षा अधिक विद्यार्थी वर्ग आहे. त्या एक लाख दहा हजार पैकी जवळजवळ पस्तीस हजार मुलं ही आमच्या सगळ्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेतात, याचा आम्हा सर्वांना मनापासूनचा आनंद आहे. एवढं मोठं परिवर्तन आता या शिक्षण क्षेत्रामध्ये होत आहे. आपण एवढ्यावर थांबलो नाही मित्रांनो, तर पिंपरी चिंचवडला आपण भावनेची एक छोटी संस्था सुरू केली आणि आज गुंजाळ साहेब आपल्यालाही माहिती आहे, निगडीला, आकुर्डीला, रावेतला, तळेगावला आज त्या संस्थेमध्ये अठरा हजार मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. एक प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आपण स्थापन केली आणि मला सांगायला अभिमान वाटतो की त्या विद्यापीठाचा कुलपती म्हणून माझी सुद्धा निवड झाली, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि म्हणून आता शिक्षण मध्ये एवढा बदल झालेला आहे. आता मित्रांनो, आता एक नव्या शिक्षणाचा एक पर्व आपण सुरू केलेला आहे आणि म्हणून गेले अनेक वर्ष आपण हा कार्यक्रम आयोजित करतो. दरवर्षी या कार्यक्रमाची उंची वाढत वाढत चाललेली आहे. दरवर्षी पालकांचा सहभाग वाढायला लागलेला आहे, दरवर्षी विद्यार्थ्यांचा सहभाग वाढायला लागलेला आहे आणि दरवर्षी शंभर टक्के हायस्कूलचा आणि विषयाचा निकाल सुद्धा हा वाढायला लागलेला आहे. आणि म्हणून टाळ्या वाजवून एकदा या सगळ्यांचं आपण अभिनंदन करूया आणि या सगळ्यांना आमच्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. मित्रांनो, हा आजचा दिवस हा तुमचा आहे, आजचा समारंभ हा तुमचा आहे, आम्ही निमित्त आहे. या कार्यक्रमाच्या पाठीमागचं आयोजन जे आहे ते माझ्या तालुक्यातला मुलगा आणि मुलगी, आम्ही कधी त्याच्यामध्ये भेदभाव केलेला नाही. आणि आपल्या तालुक्याची लोकसंख्या बघितली तर पन्नास टक्के पर्यंत महिलांचं पॉप्युलेशन आता वाढलेलं आहे. आणि या महिला आता शिक्षणामध्ये पुढे आल्या पाहिजेत, मुली शिक्षणामध्ये पुढे आल्या पाहिजेत.
कारण या गोरगरीब मध्यम वर्गातल्या पालकांना आपल्या मुलींना बाहेर पाठवता येत नाही. एकतर परिस्थितीमुळे पाठवता येत नाही, एकतर मुलींचं रक्षण भविष्यामध्ये बाहेर गेल्यानंतर कोण करेल ती पालकाच्या मनामध्ये भीती असते, म्हणून आपण त्यांना पाठवत नाही. आणि मग या सगळ्यांना शिक्षण देण्याचं काम आज इथं व्यासपीठावर आमच्या बरोबर काम करणारे आमच्या संस्थेमधले जेवढे पदाधिकारी आहेत या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यातून मित्रांनो आपण एक चांगल्या प्रकारचं क्वालिटी एज्युकेशन आज आपण या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. इथं बऱ्याच लोकांना कदाचित माहित नसेल, पण या वर्षी जे काही निकाल लागले या निकालाच्या बरोबर इथं पहिला उल्लेख केला पाहिजे की मुख्यमंत्र्यांनी एक योजना जाहीर केली आणि ती योजना अशी होती, मुख्यमंत्री माझी शाळा आणि सुंदर शाळा. मला सांगायला अभिमान वाटतो की या योजनेमध्ये पहिलं बक्षीस कुणाला मिळालं तर भारत चिल्ड्रन्स अकॅडमी वालचंदनगर या संस्थेला बक्षीस मिळालं. एकदा जोरात टाळ्या वाजवा, त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण हा एक ब्रँड आहे आमच्या तालुक्यामध्ये. भारत चिल्ड्रन अकॅडमी मधला एखादा विद्यार्थी, एखादी विद्यार्थिनी सगळ्या शाखेमध्ये जर आपण बघितलं तर एक चांगल्या पद्धतीचा ब्रँड आपण या ठिकाणी निर्माण करतो, याचा आम्हा सर्वांना खूप मनापासूनचा आनंद आहे. आज ऋतुजा नामदेव होरणे ही पळसदेवची मुलगी आहे, त्याची परवा सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून निवड झाली. आली का नाही मला माहित नाही, आली का? नाही तिथं एकदा टाळ्या वाजवा. ही सहाय्यक कृषी अधिकारी झालेली आहे. त्याचबरोबर ओंकार जाधव ज्याने आता इथं आपल्या समोर भाषण केलं, कुठे ओंकार, ह्याच्याकरता टाळ्या वाजवा. ह्याला छत्तीस लाख रुपयाचं पॅकेज मिळालं नेदरलँडला. नकाशावर बघा नेदरलँड जगाच्या पाठीवर कुठे आहे, पण आज आमचा इथला सामान्य कुटुंबातला एक जाधवचा मुलगा छत्तीस लाखाचं पॅकेज घेऊन नेदरलँडला जातो. हा एस बी पाटीलचा माजी विद्यार्थी आहे. त्याचबरोबर जी परवा नीट परीक्षा झाली, आता त्या नीट परीक्षेबद्दलही संभ्रम निर्माण केला जातो. सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झाली, केंद्राचे H R D minister Dharmendra Pradhan यांच्याकडे काल बैठक झाली आणि या नीट परीक्षेच्या बाबतीमध्ये जे काही सावळा गोंधळ तिकडे झाला तो विषय सोडून द्या, त्याच्यावर काय कारवाई करायची ती सरकार करेल. पण आज आम्हाला अभिमानाने सांगावंसं वाटतं की सातशे वीस गुणांची ती परीक्षा होती. आज आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये पाच मुलांचा त्याच्यामध्ये समावेश झालेला. गारडे यश नामदेव त्याला सहाशे त्र्याहत्तर मार्क पडले.
Bhinge Pranav Mahesh, Mahesh भिंगेचा मुलगा आहे. कुठे महेश दिसतोय का इथं आला? त्याला सहाशे सहासष्ट मार्क पडलेले आहेत. राऊत हर्षदा अरुण हिला सहाशे साठ मार्क पडलेले आहेत. आणि परदेशी मयुरी मोहन हिला सहाशे छत्तीस मार्क पडलेले आहेत. आणि क्षीरसागर श्रावणी अशोक हिला सहाशे बेचाळीस मार्क पडलेले आहेत. या पाचही मुलांच्या करता एकदा टाळ्या वाजवा. ही गुणवत्ता यादीमध्ये हे मेरिट आहे, हे आपल्या तालुक्याचं मेरिट आहे, ही आपल्या तालुक्याची गुणवत्ता आहे, हे तालुक्याचं आपलं वैभव आहे आणि हे तालुक्याचं आपलं भवितव्य आहे मित्रांनो. त्याचबरोबर सीबीएसई बोर्डाची परीक्षा झाली. सीबीएसई बोर्ड फार अवघड आहे. या सीबीएसई बोर्डाच्या परीक्षेमध्ये शंभर पैकी नव्याण्णव मार्क कुणाला पडले माहिती का? कुमारी जयंती महेंद्र रेडके या मुलीला पडली. मला वाटतं महेंद्र दिसला मला इथं. उभा राहा जरा एकदा. एकदा त्या पालकाकरता टाळ्या वाजवा. सोपं नाही. अजून तालुक्यातल्या पन्नास टक्के लोकांना माहित नाही सीबीएसई म्हणजे काय. ही गुणवत्ता का वाढायला लागली? तर असे कार्यक्रम आपण करतो, अभिनंदन करतो, प्रोत्साहन देतो, चांगल्या गुणांना वाव देतो आपण. आणि मला असं वाटतं त्यातून ह्या सगळ्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. गेल्या वर्षभरामध्ये आय एसच्या परीक्षा झाल्या. आय एसची परीक्षा सोपी नाहीये, I P S ची परीक्षा सोपी नाहीये, युपीएससी ची परीक्षा सोपी नाहीये, एमपीएससी ची सुद्धा परीक्षा सोपी नाहीये. पण आज शेकडोच्या संख्येमध्ये या इंदापूर तालुक्यामधली मुलं आणि मुली यामध्ये पुढे जात आहेत. अगदी उदाहरण जर नावांची सांगायची म्हटलं तर सागर मुळीक हा ऍडिशनल कलेक्टर झाला. सोनाली गायकवाड ही ग्रामीणची महसूल अधिकारी झाली. कल्याणी भगत ही परवा I S मध्ये सिलेक्ट झाली, भगतवाडीची मुलगी आहे. या मुलीचं वैशिष्ट्य सांगतो की आय एसच्या परीक्षेला बसली, तिचा शेवटचा पेपर होता सकाळी दहा वाजता आणि साडेआठला तिची आई वारली. तिच्या कुटुंबाने तिला कळवलं नाही की तुझी आई वारली म्हणून. त्याचा पेपर देऊन झाला आणि मग एक वाजता तिला सांगितलं तुझी आई वारली. आणि महिन्याने निकाल लागला, ती मुलगी I S झाली. हिच्याकरता एकदा टाळ्या वाजवा आपण.
पूनम झगडे ही सहाय्यक व्हिडिओ झाली आणि सिमरन थोरात ही थोरातांची मुलगी आपल्या एन आर हायस्कूलची माझी विद्यार्थी, योगामध्ये गेल्या वर्षी जागतिक योगा दिन झाला एकवीस तारखेला, आता पुढे एकवीस तारखेला पण योग दिवस आपण करणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी इंदापूर कॉलेजच्या ग्राउंडवर या सकाळी सहा वाजता. शरीर सुद्धा मजबूत पाहिजे तर या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तर ही सिमरन नावाची मुलगी ही आपल्या एन आर हायस्कूलची माजी विद्यार्थी आहे. आज आम्हाला अभिमान आहे की महिला डेक ऑफिसर ही पहिली महिला डेक ऑफिसर झाली आणि आज तिला कितीतरी लाखो रुपयाचं पॅकेज मिळालेलं आहे. परवा तिचे आई वडील ती मला भेटून गेले. आता मला वाटतं ती ऑन ड्युटी आहे नेदरलँडला आणि पोलंडला वगैरे. समुद्रामध्ये जो प्रवास होतो त्यामध्ये डेक ऑफिसर म्हणून आज ही एका सामान्य कुटुंबातली मुलगी आज त्या ठिकाणी जाते. मला असं वाटतं हा गुणगौरव हा तिचा नसून इंदापूर तालुक्यातल्या तमाम जनतेचा गुणगौरव आहे असं म्हणलं तर या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून हे सगळं आपण करत असताना गुंजाळ साहेब आपण इथं एक तासभर भाषण केलं, चांगली गोष्ट आहे. मला आपल्याला एक विनंती करायची, एक सूचना करायची. आपण सरकारमध्ये काम करता, आम्ही काही वर्ष सरकारमध्ये काम करतो. शिक्षण खात्याची धोरणं, सरकारची धोरणं, काही सवलती आपण देतो, काही स्कॉलरशिप आपण देतो. बऱ्याच वेळा आपण तुकड्या वाढीला मान्यता द्यायचं रद्द केलं. आपण नव्यानं रिटायर झालेला शिक्षक झाला तर त्याला भरती करायचं बॅन आपण आणला.